नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा वडा रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी साबुदाणा आहे तो भिजवून घेतलेला आहे. 6 ते 7 तास आपण साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे किंवा मग रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा कसा भिजवायचा, तर आपण साबुदाणा खिचडी जशी बनवतो त्यासाठी जसा साबुदाणा भिजवतो त्याचप्रमाणे हाही भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी या पेल्याने बरोबर एक असा सपाट पेला भरून साबुदाणा भिजत घातला होता आणि तो असा 6 ते 7 तास भिजवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. तर इथे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत. तर आवडीप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. जास्त तिखट हवे असेल तर मिरच्या जास्त घालू शकता. इथे मी मीडियम तिखट बनवत आहे. आणि जर आलं उपवासाला खात असाल तर आलंही इथेच बारीक करून घ्यायचं आहे. आता मी या मिरच्या बारीक करून घेते. इथे मी मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत. तर या बारीक केलेल्या मिरच्या मी या साबुदाणामध्ये ॲड करते. यानंतर याच्यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा आहे, एक मीडियम आकाराचा आहे, तो असा हाताने मॅश करायचा आहे. एकदम मऊ शिजला आहे, त्याच्यामुळे पटकन मॅश होत आहे. यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून ते बारीक केले आहेत. तर एक पेला भरून साबुदाणा घेतलेला मी भिजत घालताना, तर त्यासाठी अर्धा कूट घेतलेला आहे. हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. जर हे असं जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालू शकतं, पण बटाट्यामध्ये ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे शक्यतो नाही घातलं तरी चालतं. याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळ्यामध्ये.
तर सर्व साहित्य आहे ते एकदम मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण मीठ चेक करून पाहायचं आहे, कारण तर वडे बनवण्याच्या अगोदरच मीठ चेक करायचं आहे. मीठ जर कमी वाटत असेल तर ॲड करायचं आहे. तर इथे मीठ परफेक्ट आहे. तर आता आपण वडे करायला घेऊ. वडे बनवायच्या आधी आपण हात स्वच्छ करायचा आणि अगदी पाण्याचा हात पुसायचा आहे, फक्त पाण्याने, अगदी जास्त ओला नाही करायचा. आणि ज्या आकाराचे आपल्याला वडे बनवायचे आहेत त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हा असा चपटा बनवायचा आहे. जाड ठेवायचा नाही, एकदम असा सपाट बनवायचा आहे, कारण तर तळल्यानंतर वडा फुगला जातो, त्याच्यामुळे असा चपटा बनवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. तर मी अशाच पद्धतीने सर्व वडे बनवून घेते. वडे बनवून झाले आहेत, इथे पाहू शकता. आता हे वडे आपण तळून घेऊया. साबुदाणा वडे तळण्यासाठीचं तेल आहे ते मीडियम गरम असावं आणि साबुदाणा वडे तळतानाही गॅस आहे तो मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, एकदम लो गॅसवरती नाही ठेवायचा. तर आपण वडे आहेत ते तेलामध्ये टाकूया. तर वडे तेलामध्ये टाकताना गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे. आणि साबुदाणा वडे एकदम 3 ते 4 असे साबुदाणा वडे तळून घ्यायचे एकाच वेळेस, जास्त गर्दी नाही करायची त्याची तेलामध्ये. आणि 1 ते 2 मिनिट तरी वड्यांना अजिबात हलवायचं नाही, कारण वडे असतात ते आकार पकडत असतात, त्याच्यामुळं 1 ते 2 मिनिट वडे अजिबात हलवायचे नाही. 1 ते 2 मिनिटांनी इथे पाहू शकता वडे अगदी छान तयार झालेले आहेत. वड्यांनी छान आकार पकडला आहे आणि वेगवेगळे आहेत, सुटसुटीत आहेत, एकमेकांना चिकटलेले नाहीत. आता मीडियम गॅसवरतीच आपल्याला वडे चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
दोन्ही बाजूनी अगदी छान तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता वडे अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळले आहेत. दोन्ही साईडने अगदी छान तळले आहेत. तर आता हे वडे आहेत ते काढून घेऊया. तर याच्यातलं तेल आहे ते पूर्ण नितळून घ्यायचं. इथे पाहू शकता वडे अजिबात फुटलेले नाही. इथे मी वडे काढून घेतलेले आहेत. तर राहिलेले वडेही मी याच पद्धतीने तळून घेते. इथे बघू शकता वडे सर्व मी तळून घेतलेले आहेत. अगदी खरपूस भाजलेले आहेत. चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत आणि अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत. तर हे वडे कशाबरोबर सर्व करायचे, तर शेंगदाण्याची चटणी असते त्याच्याबरोबर सर्व करायचे आहेत. तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा. तर इथे मी साबुदाणा वडा आहे तो या प्लेटमध्ये सर्व करत आहे आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी अगदी छान लागते, खुसखुशीत लागते. इथे बघू शकता अगदी छान तयार झालेले आहेत साबुदाणा वडा. तर यातलेच मी वडे घेत आहे आणि इथे पाहू शकता अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत. आवाजावरूनच कळत असेल की अगदी क्रिस्पी तयार झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने शेंगदाण्याच्या चटणीमध्ये असं बुडवून खायचे आहेत. ते पाहू शकता किती यम्मी दिसत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.